नमस्कार, राम राम मंडळी, जय हरी. तर आता आम्ही निघालो आहोत घराच्या रस्त्यानं. काल गेलो होतो आम्ही एका नातेवाईकाकडे, कार्यक्रम होता, तर मग चला जाच लागते. तर आता आम्ही निघालो होतो, असं वाटून राहिलं उन्हाळा चालू आहे की हिवाळा चालू आहे. काहून की हे पोट्ट पा, अरे बेकार, मग निरा थंडीनं निरा कू करायला, पोट्टी पागल झाली. आणि सूर्य निघाला तर आता जरा बरं वाटून राहिलं, ऊन पडलं तर. नाही तर बापा रे, तर अशी काय थंडी आहे बापा रे, 12-1 वाजता मरणाची ऊन, असा हा कार्यक्रम चालू आहे. तर सूर्य आहे ना, आता सूर्याबद्दल तुम्हाला मी त्याचे सूर्याचे 11 नावं आहेत, ते 11 नावं घेऊन दाखवतो. का? तर पाहिजो रेणू, मोजून मोजो, सांगतो मला किती होतं. तर मग ओम मित्राय नमः, रवे नमः, सूर्याय नमः, खगाय नमः, भानवे नमः, हिरण्यगर्भाय नमः, आदित्याय नमः, कृष्णाय नमः, सावित्र्याय नमः, अर्काय नमः, भास्कराय नमः. का किती झाले? 11. हो, 11 झाले गडे हो. कारण मी पहिले रोज म्हणत होतो ना, मला वाटलं चुकतात की काय, म्हणून म्हटलं मग तर म्हणून दाखवले, बरोबरच म्हटल्या गेले. तर मग हे नावं जर घेतले तर, कारण सूर्याची भक्ती होते म्हणतात, आणि सगळी भक्ती सूर्यालाच जाते असं म्हणतात, ऐकलं बा मी. असं मला काही जास्त एवढं शास्त्र माहीत नाही, पण थोडंफार माहीत आहे तर ते मी सांगत असतो. तर आपण असेच भेटत जाऊ. तर मग लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, काही चुकलं तर सांगत जा, शेअर करत जा, काही सूचना करत जा. तर एकमेकाला सहकार्य सहाय्य केलं पाहिजे, म्हणजे एकामेकाचा उत्साह वाढते. तर जाऊ द्या मग, ठीक आहे, आता भेटू मग लगेच नंतर थोड्या वेळाने. तर आपल्याला काय, काढला मोबाईल की चालू, बरोबर? चला ठीक आहे, ओके, बाय.